आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीची मतमोजणी आज होते आहे. सकाळी 8 वाजल्यापासून देशभरातल्या 543 पैकी 542 मतदारसंघांमध्ये मतमोजणीला प्रारंभ झालाय. गुजरातमध्ये सुरत लोकसभा मतदारसंघातून भाजपाचा उमेदवार बिनविरोध निवडून आलेला आहे. राज्यातल्या 48 लोकसभा मतदारसंघातल्या मतमोजणी केंद्रांवर एकूण 14,507 अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी अर्थात एनडीएला 295 जागांवर आघाडी मिळते आहे. इंडिया आघाडी 228 जागांवर आघाडीवर आहे, तर अन्य पक्ष 20 जागांवर आघाडीवर आहे. विधानसभा निवडणुका बघता आंध्र प्रदेशमध्ये 173 जागांपैकी टीडीपी अर्थात तेलुगू देसम पार्टी 122 जागांवर आघाडीवर आहे. ओडिशामध्ये एकूण 138 जागांपैकी भाजपाला 72 जागांवर आघाडी मिळाली आहे, तर बीजू जनता दल 52 जागांवर पुढे आहे. विदर्भात 11 वाजेपर्यंत कल समोर आले आहेत. नागपुरात महायुतीचे नितीन गडकरी यांना 90 हजारांच्या पुढे मतं असून ते महाविकास आघाडीच्या विकास ठाकरे यांच्यापेक्षा सुमारे 30 हजारांच्या फरकानं आघाडीवर आहे. बुलडाणा इथं महायुतीचे प्रतापराव जाधव 45 हजारांपेक्षा अधिक मतं घेऊन आघाडीवर आहे. ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाच्या नरेंद्र खेडेकरांपेक्षा सुमारे 9 हजारांनी आघाडीवर आहे. अकोला इथं महाविकास आघाडीचे अभय काळे 60,000 मतांसह आघाडीवर आहे, तर महायुतीचे अनुप धोत्रे हे 5 हजारांच्या फरकानं पिछाडीवर आहे. अमरावती इथं महाविकास आघाडीचे बळवंत वानखेडे आणि महायुतीच्या नवनीत राणा हे दोन्ही उमेदवारांना जवळजवळ सारखी मतं पडत आहेत. वर्धा इथं महाविकास आघाडीचे अमर काळे आघाडीवर आहे, तर महायुतीचे रामदास तडस सुमारे 6 हजारांनी पिछाडीवर आहे. रामटेक इथं महाविकास आघाडीचे श्यामकुमार बर्वे सुमारे 91,000 मतांसह आघाडीवर आहे, तर महायुतीचे राजू पारवे 74,000 मतांसह पिछाडीवर आहे. भंडारा गोंदिया मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे आघाडीवर आहे. महाविकास आघाडीचे डॉ. प्रशांत पडोळे सुमारे 78,000 मतांसह पिछाडीवर आहे. गडचिरोली चिमूर मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे डॉ. नामदेव किरसान आघाडीवर आहे. महायुतीचे अशोक नेते पिछाडीवर आहे. चंद्रपूरमध्ये महाविकास आघाडीच्या प्रतिभा धानोरकर यांनी मोठ्या फरकानं आघाडी घेतली आहे. त्यांना सुमारे 1,22,000 मतं मिळत आहेत. यवतमाळ वाशिममध्ये महायुतीच्या राजश्री पाटील आणि महाविकास आघाडीचे संजय देशमुख यांच्यामध्ये मतांची चढाओढ आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.